नागपाडा आणि जे जे मार्ग पोलीस स्टेशन हे आजूबाजूला असलेले पोलीस स्टेशन आहे. याच्यामध्ये एक मांस सापडलेली गाडी जी आहे ती गाडी काही लोकांनी पकडली होती. त्या संदर्भाने पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आली. त्या अनुषंगाने नागपाडा आणि जे जे मार्ग पोलीस स्टेशन या दोन्ही ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या दरम्यान काही लोक या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये 20-25 लोक जमा झाली होती. त्याचप्रमाणे बाहेर काही लोक जमा झाल्याची तक्रार आली होती. त्या अनुषंगाने आम्ही जे आहे ते कारवाई करून या ठिकाणी FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या ठिकाणी शांतता आहे, कुठेही काही लोक जमा नाही आहेत. जी आली होती त्यांना तक्रार दाखल करणाऱ्यांच्या व्यतिरिक्त इतरांना आम्ही पाठवून दिलेला आहे. कोणीही गर्दी करू नये, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि पोलीस जे आहेत ते पोलीस प्रेझेन्स आमच्या एरियामध्ये आहेत. या ठिकाणी शांतता आहे.
सर, सणासुदीचे दिवस आहेत, रमजान सुरू आहे, एकीकडे हे सर्व झालं, तर सर्वसामान्य जे लोक आहेत मुंबईकरांना काय आवाहन करणार आपण? कुठली अप्रिय घटना होऊ नये किंवा काही गैरसमज होऊ नये लोकांच्या.
या ठिकाणी पूर्णपणे शांतता आहे. कोणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि ज्याला कोणाला काही तक्रार करायची असेल त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार करावी. पोलीस निश्चितपणे कारवाई करतील. त्यामुळे एकंदरीत शांतता अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. पोलीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आम्ही सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तैनात केलेले आहेत. आमच्या सर्व बीट मार्शल मोबाईल पेट्रोलिंग करत आहेत आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये एवढीच मी आपल्या सगळ्या सर्व नागरिकांना विनंती करेल की नियंत्रित परिस्थितीमध्ये म्हणजे अशी काही कोणती सिच्युएशनच नाही आहे ज्याचं लोकांनी कुठेही सोशल मीडिया किंवा इतर प्लॅटफॉर्म्सवर आवाजवी वक्तव्य किंवा जी काही विधानं करतात त्यावर कोणी विश्वास ठेवू नये. पोलीस या ठिकाणी सतर्क आहेत आणि कारवाई करत आहेत.